हल्ली गुन्हेगाराच्या बाबतीत चर्चेत असणाऱ्या जळगाव जिल्ह्यामधील परत एकदा एका धक्केदायक हत्याकांडाची बातमी समोर आली आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस जळगावच्या चोपडा या गावात झालेली ही घटना एखाद्या पिक्चराच्या क्राईम सीनपेक्षा कमी नव्हती. सी आर पी एफमधून निवृत्त झालेल्या एका बापाने आपल्याच गरोदर मुलीला हळदीच्या मंडपामध्ये सर्वांसमोर गोळ्या झाडून ठार केलं. या थरारक घटनेमुळे पूर्ण जळगाव जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात धक्केदायक वातावरण पसरलं आहे. असं म्हटलं जातं की एका बापाला सर्वात जास्त प्रेम तिच्या मुलीवर असतं, पण ह्या ठिकाणी असं काय कारण असेल की ह्या बापाला स्वतःच्याच मुलीबद्दल एवढा राग होता की ज्यामुळे त्याने एवढा टोकावरचा निर्णय घेऊन स्वतःच्याच गरोदर असलेल्या मुलीची गोळी झाडून एवढ्या निर्दयीपणे हत्या केली. चला तर मग ह्याच थरारक घटनेची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. So let's uncover the darkminds behind the Jalgaon murder case. या घटनेमध्ये मृत पावलेली तृप्ती वाघ एक एम बी बी एस पदवीधर मुलगी होती, जिचं वय फक्त चोवीस वर्ष होतं. तृप्ती एक हुशार आणि शांत मुलगी होती. काही वर्षांआधी तृप्तीला त्यांच्याच गावातल्या एका मुलाशी प्रेम झालं, ज्याचं नाव अविनाश वाघ होतं. दोघेही एकाच गावातले होते. पहिली भेट झाली ती म्हणजे त्यांच्या गावाच्या एका कार्यक्रमात. कार्यक्रमात एकमेकांची नजर मिळाली. त्यानंतर हळूहळू मैत्री झाली आणि पुढे काही महिन्यातच दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले. अविनाशसुद्धा खूप साधा आणि मनाने खूप प्रेमळ होता. तो तृप्तीला खूप जास्त मान द्यायचा. त्यानेही तिच्यावर खूप जास्त प्रेम केलं. त्यामुळे तृप्तीने त्याच्यावर मनापासून विश्वास ठेवला होता. दोघंही लग्न करण्यासाठी खूप जास्त इच्छुक होते, पण तृप्तीच्या कुटुंबियांना या नात्याला खूप जास्त विरोध होता, कारण तृप्ती आणि अविनाश यांच्यामधील सामाजिक आणि शैक्षणिक अंतर खूप जास्त मोठं होतं. तृप्तीने एम बी बी एसची पदवी घेतली होती आणि अविनाश मात्र फक्त बारावीपर्यंत शिकलेला होता. त्यामुळे तृप्तीचे वडील किरण मंगळे यांना हे नातं मुळीच मंजूर नव्हतं. सी आर पी एफमधून रिटायर झालेल्या किरण मंगळे यांचा स्वाभिमान दुखावलेला होता. आपल्या मुलीच्या जीवापेक्षा त्यांना समाज, प्रतिष्ठा, इज्जत हे जास्त महत्त्वाचं वाटत होतं. घरच्यांच्या विरोधामुळे तृप्तीने दोन हजार तेवीसमध्ये अविनाशसोबत पळून जाऊन लग्न केलं. ते दोघं पळून पुण्याला गेले होते आणि तिथे ते राहायला लागले होते.
पण त्यानंतर तृप्तीच्या वडिलांनी त्या दोघांचा शोध घेतला आणि तृप्तीला जबरदस्तीने परत घरी आणलं. ज्यावेळी तृप्ती घरी आली तेव्हा तिच्या घरच्यांना कळलं की ती प्रेग्नेंट आहे. त्यामुळे तिच्या वडिलांनी तृप्तीची इच्छा नसतानाही तिला जबरदस्तीने गर्भपात करायला लावला. तृप्तीला आता तिच्या वडिलांचा राग आणि तिच्या शरीरावर आणि भविष्यावर झालेला आघात आता सहन होत नव्हता. त्यामुळे तृप्तीने एवढं सगळं झाल्यानंतरही आपलं अविनाशवरचं प्रेम थांबवलं नव्हतं. तृप्तीने आपलं शिक्षण सोडलं आणि ती परत पुण्याला आपल्या सासरी राहायला गेली. दोन हजार चोवीसमध्ये अविनाश आणि तृप्तीने परत नव्याने आपला संसार सुरू केला होता. तृप्तीने पुण्याच्या डी वाय पाटील मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशनसुद्धा घेतली होती. पण तीन महिन्यानंतरच तिने तिथेही कॉलेजला जाण्याचं बंद केलं, कारण तिला सतत तिच्या वडिलांकडून तिला जीवे मारण्याच्या धमक्या येत होत्या. अविनाश आणि तृप्तीच्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणी असूनसुद्धा ते दोघं पुण्यात शांततेने राहत होते. अविनाशसुद्धा एका खाजगी कंपनीत कामाला लागला होता आणि तो तृप्तीला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होता. अशातच तृप्ती आता दुसऱ्यांदा गर्भवती झाली होती. त्यामुळे ते दोघं खूप जास्त खुश होते. त्यांच्या घरातही खुशीचं वातावरण होतं, कारण अविनाशच्या बहिणीचं पुढे लग्न येत होतं. खूप दिवसांपासून तृप्तीलाही तिच्या घरच्यांपासून काही त्रास नव्हता. म्हणून तृप्ती आणि अविनाशला आता वाटत होतं की तृप्तीचे घरचे सगळं काही विसरले आहेत आणि त्यांना ते आता लवकर ॲक्सेप्ट पण करतील. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चोपडा या गावात अविनाशच्या बहिणीचा हळदीचा कार्यक्रम होता. त्यामुळे अविनाश आणि तृप्ती दोघेही त्या हळदीच्या कार्यक्रमात उपस्थित होते. हळदीचा कार्यक्रम अगदी उत्साहात चाललेला होता. गाण्यांचा आवाज, हास्याचा कल्लोळ, नाच आणि मस्ती मजाक चालू होती. पण तिथल्या लोकांना याचा मुळीच अंदाजा नव्हता. हेच उत्साहाचं माहोल आता एक सन्नाटा आणि भीतीच्या वातावरणामध्ये बदलणार आहे. रात्रीच्या दहा वाजता तृप्ती आणि अविनाश सर्वांसोबत नाचत होते, तेव्हा अचानकपणे तृप्तीचे वडील किरण मंगळे हातात रिव्हॉल्वर घेऊन समारंभात आले आणि त्यांनी लगेच तृप्तीवर गोळ्या झाडल्या. मोठ्याने गोळ्यांचा आवाज झाला. सगळे सैरावैरा होऊन पळायला लागले. तृप्ती जमिनीवर कोसळली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. सोबत अविनाशलाही दोन गोळ्या लागल्या. तोही गंभीर जखमी झाला. त्याला लवकरात लवकर हॉस्पिटलला नेण्यात आलं. या घटनेनंतर तिथल्या लोकांनी किरण मंगळे याला पकडून जोरदार मारहाण केली. किरण मंगळे या सी आर पी एफ ऑफिसरने आपल्याच मुलीची आपल्या परवानाधारक रिव्हॉल्व्हरने हत्या केली. त्याने फक्त आपल्या मुलीचीच हत्या केली नव्हती, धक्केदायक म्हणजे त्याने आपल्या नातीचीही हत्या केली होती, जी अजून या दुनियेत सुद्धा आलेली नव्हती. माझा सांगण्याचा अर्थ म्हणजे तृप्तीच्या पोटात चार महिन्यांचं बाळ होतं. या सर्वांमध्ये सर्वात जास्त धक्का अविनाशला बसला. त्याने आपल्या पत्नीला, जिच्यावर त्याचं सर्वात जास्त प्रेम होतं आणि भविष्यात जन्म घेणारं त्याचं बाळ सुद्धा त्याने गमावलं. एक व्यक्ती जो कायद्याचा अभ्यास करून एका प्रतिष्ठित अधिकाऱ्याच्या पदावर पोचला आहे, तोच आपली मुलगी जास्त शिकली आहे आणि मुलगा कमी शिकलेला आहे आणि समाज आपल्याला काय म्हणेल अशा क्षुल्लक कारणांवरून आपल्याच मुलीची हत्या करू शकतो. हे ऐकल्यानंतर समाजातील सामान्य माणसाने तरी यातून काय शिकवण घ्यावी हाच प्रश्न पडतो. तृप्तीने तिच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं, हे तिचं चुकलं, पण त्याची शिक्षा तिला जीवे मारणं हा कुठला न्याय आहे? आणि तिच्या बाळाची काय चूक होती ज्याने या दुनियेत अजून पायही ठेवला नव्हता? तरीही सर्वात दुःखास्पद म्हणजे अशा गुन्हेगारीच्या मानसिकतेला अजूनही आपल्या समाजात खूप सारे लोक सपोर्ट करतात. आपल्या आजूबाजूला असे लोक असतील तर त्यांना नीट समजवा आणि योग्य मार्ग दाखवा. आजचा व्हिडिओ इथं समाप्त करतो. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका thrilling क्राईम स्टोरीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काळजी घ्या आणि बघत रहा darkminds.